नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
आज मी तुमच्याबरोबर घेऊन आलेली आहे फिश फ्रायची रेसिपी. संपूर्ण पद्धत तुम्हाला सांगणार आहे आणि एकदम क्रिस्पी फिश फ्राय कसं बनवायचं तेही तुम्हाला मी नक्की सांगणार आणि कसं फ्राय करायचं तेही तुम्हाला सांगणार. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर चला चला बनवूया आज मासं. तर त्यासाठी बघा मासं घेतले, ते स्वच्छ धुवून कापून घेतलेलं आहे, मस्त असं धुवून बी घेतलेलं आहेत मासं. तर एक किलो मासं आहे हे. आता चला बघूया आपण कसं बनवायचं. आता मासं बनवायसाठी बघा लाल तिखट घेऊया दोन चमचे, मछली मसाला आहे बघा, माशाचा मसाला आहे, एक पाकिट पुरं घेते, घेऊया चवीप्रमाणे, हळद पावडर एक चमचा, एक चमचा काळा मसाला, एक चमचा गरम मसाला, असा रस पिळायचा, बिया काढून घेऊया आपण सगळे. अद्रक लसूणचा पेस्ट केलेला आहे बघा, थोडंसं पाणी घालून मिक्सरला लावले. आता हे सगळं पहिलं मिक्स करून घेऊया. छान मिक्स करून घेतले, बघू शकताय तुम्ही. आता ह्याच्यात अर्धा कप बघा बेसन टाकूया. आता बेसन घालून गेलंय, त्याला बी मिक्स करूया. थोडं थोडं पाणी वतून, जास्त पातळ नाही करायचं. छान मिक्स करून घेतलंय सगळं, एक जीव करून घेतलाय बघा. आता काय करायचं, मासं घेऊया. तर बघा मासं घेतलंय, सगळं असं माशांना लावायचा मसाला, सगळ्या माशाला असंच लावून घेते. मसाला लावून घेतलाय बघा माशांना. आता साईडला ठेवलाय तवा, तवा बी आपला चांगला गरम झालाय, त्याच्यात होतोय तेल. तेल असं जरा पसरून घेऊया तव्याला, चौकड चौकड तेल पसरून घेतलंय, बघू शकताय तुम्ही. असं उलटण्यानं पसरायचं, म्हणजे काय आहे ते मासं चिटकत नाही ते. आता एक एक मासा ठेवूया आपण असं तेलात. मासं फिरवून घेऊया आपण.
सगळं असंच फिरवून घेते. सगळं मासं फिरवून घेतलेलं आहे आणि दोन्ही साईडने छान असं तळून घेऊया. मासं दोन्ही साईडने छान असं तळून घेतलेलं आहे. आता काढून घेऊया एका प्लेटात. तर बघा असं काढून घ्यायचं एका प्लेटात. गरम गरम खायचं, बाहेर पाऊस पडायला लागलाय, मस्त लागतं पावसाळ्या दिवसात खायला गरम गरम मासं. आता दुसरं उरलेलं मासं भाजून घेऊया. तेल ओतूया थोडंसं. आता सोडून घेऊया आणि मासं मासं फिरवून घेतलेलं आहे आणि दोन्ही साईड छान भाजलेत मासं. खरपूस असं छान भाजून घ्यायचं, म्हणजे खूप छान लागतंय चवीला. तर नक्की तुम्ही बी करून बघा आणि व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, बाय. आज आपण एक मस्त अशी रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी बघा दोन अंडे घेतलेले आहेत, टमाटो कापून घेतलेला आहे, कांदा कापून घेतलाय बारीक असा, मिरची बारीक अशी कापून घेतली आणि कोथिंबीर घेतलेला आहे. आता पहिलं काय करूया, अंडे फोडून घेऊया. ह्याच्यात एक पातेलं घेतलंय, त्याच्यात अंडे फोडूया. फोडून घेतले ते त्याच्यात टाकूया थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट, आपण मिरच्या बी घेतलेल्या आहेत, प्रमाणे मीठ. आता याला पहिलं मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलेलं आहे, त्याच्यात टाकूया आपण हिरवी मिरची, टमाटो, बारीक असं कापून घेतलेलं कोथिंबीर, सगळं छान असं मिक्स करून घेऊया. मिक्स केलंय बघा. दाशीचं पीठ, तांदूळ, उडदाची डाळ भिजू घालून बारीक करून घेतलेला आहे. आता इकडे साईडला ठेवलाय तवा, तवा बी आपला चांगला गरम झालाय. आता ह्याच्यावर पीठ टाकूया. पीठ असं घालून घेऊया ह्याच्यावर आणि पसरायचं हलक्या हाताने गोल करायचं बघा. तेल तेल तर बी टाकू शकताय तुम्ही. अंड्याचं बॅटर बनवलं होतं ते ह्याच्यावर ठेवायचं आणि असं पसरून घ्यायचं त्याला बी. एकदा माझ्या पद्धतीनं करून बघा, आवडीने खातील मुलं बी.
एक मिनिटभर ह्याला झाकून ठेवूया. मिनिटभर झाले, काढून बघूया. बघा किती मस्त झाले, साईडने बी निघलं या. तेल वत आणि जरा कडने असं सोडायचं. किती छान दिसायला लागले बघू शकताय तुम्ही. आणि मतान निघले बघा. आता जरा फिरवून घेऊया. कलर बी किती छान आलाय बघू शकताय. आता काढून घेऊया. मस्त झाले बघू शकताय तुम्ही. एका प्लेटात काढून घेऊया. बघा किती छान झालेला आहे. करून दाखवते तुम्हाला. दाशीचं पीठ कसं भिजवायचं आहे त्याची बी रेसिपी मी टाकलेली आहे चॅनलवर, नक्की बघा तुम्ही ती बी. तेल अंड पसरून घ्यायचं बघा असं. पटदिशे नाश्ता होणार आहे. झाकून ठेवूया. झालेला आहे, काढूया. बघा किती छान फुललं या. थोडंसं तेल ओतायचं आणि बघा कडने बी लगे निघतंय. आता फिरवून घेऊया. झालेला आहे, काढून घेऊया. कलर बी खूप छान आलेला आहे. तर बघा नाश्ता बनवून रेडी आहे. कसा वाटला नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. उद्या संध्याकाळी सहा वाजता भेटूया. तोपर्यंत बाय.